ह्या काकांनी आपल्यासाठी मंदिर थोडंसं बंद होतं, म्हणजे डोर लावला होता. दोन हजार चोवीस या वर्षामध्ये खूप गोष्टी मी अचीव केल्या, पण ना एकदम स्मॉल स्मॉल गोष्टी पूर्ण केल्या ना तर सगळ्या गोष्टी आपोआप ऑटोमॅटिकली होत जातात. हॅलो एव्हरीवन आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक जानेवारी आहे आज आणि जस्ट मी निघालो होतो ऑफिसला. एक रस्त्यामध्ये एक छोटंसं शंकराचं मंदिर आहे, तर तिकडे दर्शन घ्यायचा विचार होता आणि एक चांगली वाईब आपण नवीन दिवसाची सुरुवात करूया. तर एक मंदिर आहे, तर मंदिरामध्ये जरा थोडं दर्शन वगैरे घेऊ आणि then आपण निघू. चला मी तुम्हाला दाखवतो. ह्या काकांनी आपल्यासाठी मंदिर थोडंसं बंद होतं, म्हणजे डोर लावला होता, तर काकांनी आपल्यासाठी ओपन केलेलं आहे. Thank you काका, thank you so much. तर पॉझिटिव्ह वाईब्स येतात, तर एक वाटलं मनाला असं प्रसन्न की जावं दर्शन घ्यावं वगैरे. तर मग आपल्या एक दिवसाची सुरुवात बोलू आपण की ती केलेली आहे. ऑल राईट फ्रेंड्स, तर जस्ट बसलो होतो, जरा थोडं दर्शन वगैरे घेतलं, जरा प्रसन्न वाटतंय. कदाचित सोसायटीमध्येच मंदिर आहे, तर एक बाजूने जात होतो तर म्हटलं चला, माहिती होतं पण कधी आलो नव्हतो, चला म्हटलं जाऊन दर्शन घेऊन येऊया. ऑल राईट, तर मला काही गोष्टी क्लिअर करूशी वाटतं, तर काही डिस्कस करूशी वाटतं जे की बोललं पाहिजे, याच्यावर याच्यावर बोललं पाहिजे आणि एक्झिक्यूट पण केलं पाहिजे. तर चला मी एक मुद्द्यालाच हात घालतो डायरेक्टली की नवीन वर्ष आहे, एक तारीख आहे, एक जानेवारी आहे आज आणि प्रत्येकाचे रेझोल्युशन्स असणार आहेत. माझंसुद्धा आहे, मी असं नाही म्हणणार आहे की माझं नाही आहे, माझेसुद्धा रेझोल्युशन आहेत. आणि दोन हजार चोवीस ह्या वर्षामध्ये खूप गोष्टी मी अचीव केल्या, म्हणजे भरपूर, म्हणजे जसे ज्या ठरवल्या त्या झाल्या, काय काय नाही झाल्या ठीक आहे, काही इश्यू नाही. जसं की वन थाउजंड सबस्क्रायबर मी ठरवलं होतं की दोन हजार चोवीसमध्ये आपले झाले पाहिजे, तर नेवर माइंड, आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये तर ते होणारच आहेत एनी how, त्याच्याबद्दल तर काय वाद नाही. म्हणजे तो एक ठाम आपला एक बोलतात ना गड निश्चय आहे की ते होणारच आहे. चला ते एक झालं.
त्याच्यानंतर गोल आपण बोलतो ना की छोटे छोटे गोल सेट केले पाहिजेत आणि जर झाले नाही तर आपल्याला खूप वाईट वाटतं. म्हणजे आहेत अशी मुलं किंवा मुली किंवा यंग पीपल पण आहेत, भरपूर आपल्यापेक्षा मोठे माणसं ते सुद्धा आहेत. तर मी असं म्हणेल गाईज की आपण ना एकदम स्मॉल स्मॉल गोष्टी पूर्ण केल्या ना तर सगळ्या गोष्टी आपोआप ऑटोमॅटिकली होत जातात. असं माझ्याबरोबर घडतं आहे. आणि माझा मॅनिफेस्टेशनवर एवढा चांगला विश्वास आहे की आपण जे मॅनिफेस्ट करतो ते होत राहतं तुमच्यावर, ते घडत राहतं. तुम्ही जसं बोलाल तसं ते तुमच्याबरोबर घडतं आणि ते चांगलंच बोलाल तर चांगलंच घडतं, वाईट बोलाल तर वाईट घडेल. सो हा एक शॉर्ट नोट आहे की आपण जर चांगलं बोलाल तर चांगलंच होणार आहे. तर म्हणजे त्याच्यावर चांगला विश्वास आहे माझा. आणि दुसरी गोष्ट की स्वतःवर बिलीव्ह पाहिजे ह्या गोष्टी सगळ्या अचीव करण्याच्या. नवीन रेझोल्युशन आहे, नवीन सगळ्या गोष्टी आहेत, नवीन इयर आहे, तर सुरुवातीला सगळ्यांचाच एक असतो, म्हणजे एक पॉवरफुल असते की हा आता करायचं ते आता एक जानेवारीपासून करायचंच आहे. पण मी काही जे गोल ठरवलेत ना ते गोल मला असं वाटतंय की न बोलण्यापेक्षा ते आपण एक्झिक्यूट करायला हवे. म्हणजे आता व्हिडिओ व्हिडिओ तर मी कंटिन्युअसली टाकतोच आहे, तो तर मी डिसेंबरपासूनच एक गोल ठरवला होता की दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला एक विदाऊट एक्सक्यूज डेली व्हिडिओज वगैरे शेअर करायचे. तर ती एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की आपण बोलतो ना की ही गोष्ट झालीच पाहिजे आणि होत नाही तेव्हा आपल्याला खूप असं वाईट वाटतं. तर नर्वस नका हो. म्हणजे मी माझ्या मतातून म्हणजे माझ्या माझ्या याच्यातून सांगतो की नर्वस होण्यापेक्षा काय कमी राहिलं, आता आपण कसं चांगलं करू शकतो अजून त्याच्यापेक्षा, हे बघणं खूप गरजेचं आहे. म्हणून माझा तरी विश्वास असा आहे की राहिलं तर राहिलं, रिग्रेट करण्यापेक्षा पुढे चालूयात, अजून चांगलं करूयात. हा एक माझा मेन मेन पर्स्पेक्टिव्ह. आणि भरपूर अशा भरपूर अशा गोष्टी दोन हजार पंचवीसमध्ये खूप चांगल्या होत सगळ्यांसाठी. आणि मला जास्त काही बोलायचं नाही, मला ह्या मनातल्या गोष्टी काही शेअर करायच्या होत्या म्हणून मी हा कॅमेरा चालू करून बोलतोय तुमच्याशी. आणि जेव्हा माणूस बोलतो तेव्हा ते माणूस चांगल्या रीतीने ते करतो, असा याच्यावर माझा हार्डकोर बिलीव्ह आहे, जे आपण the secret या बुकमध्ये आपण वाचतो. तर जर तुम्ही the secret हे बुक अजूनही वाचलं नसेल, मी सुरुवात केली आहे या गोष्टींवर, वाचण्यावर असू द्या किंवा छोट्या छोट्या गोष्टी एक्झिक्यूट करण्याच्या असू द्या, प्लीज करा गाईज, खूप फरक पडतो. आणि खूप सारे असे आव्हानं आहेत दोन हजार पंचवीसमध्ये जे तुम्ही चांगल्या प्रकारे हाताळू शकता. सो that मला खूप बरं वाटतंय की मी हे बोलतोय, स्वतः अंमलात आणतो आणि माझ्या मित्रांना असू द्यात किंवा जे काय आपल्याला बघतात ते चार लोकं त्यांना असू द्यात, आपल्याकडून हा एक हा पॉझिटिव्ह मेसेज आजच्या एक तारखेला एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाणं खूप गरजेचं वाटलं, म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ तुमच्याबरोबर हा शेअर केला. I hope guys तुम्हाला हे माझे विचार पटले असतील, थोडं रिलेट केलं असेल तुम्ही.
खूप बरं वाटलं बोलून तुमच्याशी. Wish you very happy new year guys. खूप चांगलं अ, वर्ष आहे, चांगल्या प्रकारेच घालूयात आणि चांगले चांगले विचार करूनच आपण वर्षाची सुरुवात करूया. नवीन वर्षाचा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज एक संध्याकाळी व्हिडिओ शूट करणार आहे मी. मी एक तुम्हाला स्मॉल टिप देतो, मित्राची बाईक येते तर आपण तो व्हिडिओ शूट करणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोच असणार आहे आपला. सो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि काळजी घ्या.